हॅलो एव्हरीवन, कसे आहात? माझ्या कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठीची रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण मेदू वड्याची रेसिपी पाहणार आहे, त्याचबरोबर सांबारची पण रेसिपी पाहणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असे हे मेदू वडे घरच्या घरी तयार होतात. काही काही वेळेला आपल्याला प्रॉब्लेम येतो घरी बनवण्यासाठी, परंतु मी एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे आपल्याला आज सांगणार आहे. आणि एकदम मऊ आणि जाळीदार असे हे मेदूवडे असणार आहे. घरच्या घरी पण मेदूवडा सांबारला एकदम हॉटेल सारखी टेस्ट येते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी उडीद डाळ घेत आहे. उडीद डाळ म्हणजे मी इथे पूर्ण उडीद घेतलेले आहे, साल नसलेले. आपण या ठिकाणी साल नसलेली उडीद डाळ पण घेऊ शकता. तर आता आपण हे उडीद डाळ जे आहे तर दोन वाटी उडीद डाळ मी भिजवण्यासाठी ठेवणार आहे. एक पाच ते सहा तास आपण भिजवण्यासाठी ठेवायची आहे, परंतु माझ्याकडे वेळ कमी होता म्हणून मी ही जी उडीद डाळ आहे तर ती थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे. अगोदर आपण जी उडीद डाळ आहे तर ती स्वच्छ अशी धुवून घेतली आणि नंतर मी थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. परंतु आपल्याकडे जर वेळ असेल तर आपण ही जी डाळ आहे तर ती पाच ते सहा तास नॉर्मल पाण्यामध्ये भिजू द्यावी. तसं गरम पाणी टाकलं तर थोडंसं लवकरात लवकर भिजते म्हणून मी त्याचा वापर केलेला आहे. आता डाळ भिजल्यानंतर आपण पुढची तयारी करायला घेणार आहोत. तर मी अगोदर सांबार बनवण्यासाठी इथे अर्धा वाटी तूर डाळ घेतलेली आहे. यामध्ये आपण थोडंसं एक दोन चमचे मसूर डाळ पण वापरू शकता, पण मी फक्त तूर डाळ घेतलेली आहे अर्धा वाटी आणि ती एक पंधरा ते वीस मिनिटं नॉर्मल पाण्यामध्ये भिजण्यासाठी ठेवणार आहे. आता मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि जी डाळ आहे आणि त्यासोबत असणाऱ्या काही भाज्या ह्या कुकरमध्ये लावणार आहे. तर आपण अगोदर यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, का अर्धा चमचा तेल मी यामध्ये वापरलेला आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकत आहे उभा चिरलेला कांदा, एक छोटा कांदा मी कापून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं एक चार पाच पाकळ्या लसूण कापून टाकलेला आहे आणि टोमॅटो हा एक ते दीड टोमॅटो मी वापरलेला आहे. एक ते दीड टोमॅटो जो आहे तो थोडासा मोठा कट केलेला आहे, कारण नंतर आपल्याला साल काढायची असेल तर आपण काढू शकतो, म्हणून थोडा मोठा कापलेला आहे. आणि थोडंसं परतवून घेतल्यानंतर यामध्ये मी वापरणार आहे भाज्या. त्यामध्ये मी वापरलेला आहे दुधी भोपळा आणि शेवग्याची शेंग. आपल्याला जर हवं असेल तर आपण यामध्ये बटाटा किंवा वांग किंवा आपल्या आवडीप्रमाणे भाज्या वापरू शकता, परंतु मला या दोनच भाज्या छान वाटतात सांबारमध्ये, म्हणून मी त्याच वापरलेल्या आहे. आणि पंधरा ते वीस मिनिटं भिजवलेली जी तूर डाळ होती तर ती आता यामध्ये आपण घालणार आहे. यामध्ये मी छोटा वन बाय फोर चमचा हळद टाकतेय आणि थोडंसं मीठ पण टाकणार आहे. हे सर्व दोन मिनिट परतल्यानंतर आपण यामध्ये पुरेसं असं पाणी टाकणार आहे. मी दीड ग्लास पाण्याचा वापर यामध्ये केलेला होता. थोडंफार कमी जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम नसतो. आणि यानंतर आपण एक पाच ते सहा याच्या शिट्ट्या घेणार आहोत. आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण वड्याची तयारी करूयात. आता ही जी डाळ आहे तर ती तुम्ही बघू शकता एकदम छान अशी भिजलेली आहे. आणि आता आपण ही जी डाळ आहे तर ती वाटून घेणार आहे. आपण ही डाळ वाटताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये. थोडीशी एक ते दोन चमचे डाळ असेल, म्हणजे मोठे चमचे मी इथे वापरलेले आहे, तर हे एक ते दोन चमच्यांसाठी आपण छोटे टीस्पून दोन ते तीन चमचेच फक्त पाणी वापरायचं आहे. म्हणजे ती डाळ वाट-, वाटण्यासाठी जेवढ्या पाण्याची गरज असेल तेवढंच पाणी यामध्ये वापरायचं आहे. जास्त जर आपण पाणी वापरलं आणि डाळीचं जे मिश्रण आहे ते थोडंसं पातळ जर झालं तर ते तेल खूप ओढतं. त्यामुळे आपण जी डाळ वाटताना काळजी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे मी एकदम छान अशी डाळ बारीक वाटलेली आहे. मेदूवडा बनवताना डाळ वाटताना म्हणजेच हे मिश्रण बनवताना जास्त काळजी घ्यावी लागते. जर मिश्रण आपलं चुकलं तर आपला जो वडा आहे तर तो हॉटेलसारखा तयार होत नाही. कधी कधी तो खूप तेल ओढतो किंवा मग आतमधून व्यवस्थित शिजला जात नाही आणि वडा पण बनवताना त्रास होतो. त्यामुळे डाळ वाटताना आपण शक्यतो काळजी घ्यावी, म्हणजे जास्त बारीक पण वाटायची आहे आणि पाणी पण आपल्याला कमी वापरायचं आहे. त्यामुळे थोडी थोडी घेऊन आपण ती व्यवस्थित वाटून घ्यायची. त्यानंतर मी यामध्ये टाकत आहे थोडीशी डाळ वाटून झालेली आहे आणि थोडी लास्ट जी डाळ आहे तर त्यामध्ये मी थोडंसं अद्रक टाकलेलं आहे आणि मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरची आहे, एक दोन ते तीनच मिरच्या मी घेतलेल्या आहेत आणि कढीपत्त्याची चार पाच पाने मी इथे कापून टाकलेले आहेत. आपल्याला हवं असेल तर आपण ओलं खोबरं पण त्यामध्ये थोडंसं टाकू शकता, त्याने पण टेस्ट छान येते, पण मी त्याचा वापर केलेला नाहीये. मी एकदम सिंपल असा वडा तयार करते. आपण फक्त मिरची, अद्रक आणि कढीपत्ता जरी टाकला तरी वड्याची टेस्ट जी आहे तर ती हॉटेल सारखीच येते आणि एकदम छान लागते. आपण एकदा नक्की तेवढंच ट्राय करून पहा किंवा आपल्या आवडीप्रमाणे खोबरं पण यामध्ये वापरू शकता. आता आपण यामध्ये मीठ टाकतोय, थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि वन बाय फोर टीस्पून मी यामध्ये खाण्याचा सोडा वापरलेला आहे. आणि हे जे मिश्रण आहे तर ते आता आपण हाताने फेटणार, फेटायला घेणार आहे. दुसरं कशाने फेटण्याऐवजी आपण हाताने जर ते फेटलं तर एकदम हलकं बनतं. त्यामुळे हाताने ते एक चार ते पाच मिनिटं फेटून घ्यायचं आहे. माझं हे मिश्रण जे आहे तर ते चार ते पाच मिनिट फेटल्यानंतर आपण बघू शकता मी इथे एका छोट्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं होतं आणि त्या मिश्रण ते जे मिश्रण आहे तर ते त्या पाण्यावरती तरंगते, म्हणजे आपलं जे फेटलेलं आहे तर ते एकदम व्यवस्थित फेटलं गेलेलं आहे मिश्रण आणि ते हलकं झालेलं आहे म्हणून ते पाण्यावरती तरंगतंय. असं आपण तरंगतंय की काय एकदा चेक करून पाहायचं. पाण्यावरती जर तरंगलं तर मिश्रण जे आहे तर ते एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे असं आपण समजायचं आणि वडा तयार करायला घ्यायचा. आता इथे माझा कुकर तयार झालेला होता, पाच ते सहा शिट्ट्या पण झालेल्या आहेत आणि कुकर थंड झालेला आहे. तर आता ही जी डाळ आहे तर ती छान अशी शिजलेली आहे आणि त्यावरती मी ज्या भाज्या टाकलेल्या होत्या तर त्या पण शिजलेल्या आहे. यामध्ये टोमॅटो असेल किंवा भोपळा आणि शेवग्याची शेंगा आहे तर ते मी काढून घेणार आहे. आपण जी डाळ आहे तर ती फेटून घेणार आहे. डाळ फेटत असताना हे शेवग्याच्या शेंगा वगैरे जास्त बारीक होऊ नयेत म्हणून त्या मी बाजूला काढून ठेवल्या आणि डाळ फेटायला घेतलेली आहे. डाळ फेटून झाल्यानंतर मी यामध्ये पुन्हा एक ज्या शेंगा आणि भोपळा होता तो तो ऍड करणार आहे. आता डाळीला आपण तडका देणार आहे. डाळीला तडका देण्यासाठी एका भांड्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये आपण ऍड करणार आहे कढीपत्ता आणि सुकी लाल बॅडगी मिरची. त्यानंतर ते चांगलं परतल्यानंतर आपण इथे दीड चमचा सांबर मसाला वापरलेला आहे आणि अर्धा चमचा मी लाल तिखट वापरतेय. हे मी कलरसाठी काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे. हळद आपण अगोदर पण टाकलेली होती, त्यामुळे आता त्या प्रमाणातच टाकायची आहे. हे चांगलं तडका तयार झाल्यानंतर आपण ते जी डाळ फेटलेली होती त्या कुकरमध्ये टाकणार आहे आणि कुकरचा गॅस आपण चालू करून घेणार आहे. आणि यामध्ये आपण आता पाण्याचा पण वापर करणार आहे, परंतु पाणी जे आपण वापरणार आहे तर ते अगोदर थोडंसं गरम करून घ्यावं, म्हणजे कारण आपण जी अगोदर डाळ घेतलेली होती तर ती गरम होती थोडीशी, म्हणून आता पाणी पण जरा गरम घेतलं तर जे सांबार आहे तर त्याला टेस्ट एकदम छान येते. आता आपल्याला हवं असेल तेवढ्या प्रमाणात आपण यामध्ये पाणी वापरायचं आहे. तुम्ही बघू शकता हे सांबर जे आहे तर ते एकदम छान असं तयार झालेलं आहे. एकदम हॉटेलमध्ये जसं होतं तसंच याची टेस्ट आलेली होती. आता यामध्ये आपण थोडंसं गूळ आणि चिंचेची चटणी पण वापरू शकता, परंतु मी इथे वापरलेली नाहीये, तरी पण सांबर एकदम छान लागतं. आता चवीप्रमाणे आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी साखर पण मी यामध्ये टाकणार आहे. एक अर्ध्याला थोडीशी कमी चमचा आपण साखर इथे वापरायची आहे, त्याने पण एकदम छान असं बॅलन्स होतं आणि छान टेस्ट येते. याप्रमाणे आपण आता सांबर तयार करायला ठेवलेला आहे. सांबर तयार होतोय तोपर्यंत आपण वडा तयार करायला घेणार आहे. मेदूवडा तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेला आहे आणि वडा तयार करायला घेणार आहे. वडा तयार करण्यासाठी मी या गाळणीचा वापर केलेला आहे. आपण अशा चमच्याचा पण वापर करू शकता. गाळणीने एकदम छान असा वडा सुटतो म्हणून मी गाळणीचा वापर केलेला आहे. वडा तयार करण्या अगोदर आपण जी गाळणी आहे तर ती ते पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे आणि त्यानंतर थोडंसं पीठ घेऊन त्या गाळणीवरती ठेवायचं आहे आणि बोट पाण्यामध्ये बुडवून असा मध्ये होल तयार करून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये सोडायचा आहे. गाळणी अगोदर पाण्यामध्ये भिजवून घेतल्यामुळे वडा जो आहे तो ते एकदम पटकन सुटला जातो. आपण जर पाण्यामध्ये भिजवून घेतली नाही तर वडा हा सुटणार नाही आणि तो अर्धा तुटू पण शकतो.
त्यामुळे आपण अगोदर गाळणी जी आहे तर ती पाण्यामध्ये थोडीशी बुडवून घ्यायची आहे आणि त्यानंतरच वडा तयार करायला घ्यायचा आहे. सेम आपण चमच्याने करत असाल तरी पण असंच करून घ्यायचं आहे किंवा तडका पॅनवरती पण आपण वडा तयार करू शकता. एकदम छान असा हॉटेलमध्ये जसा असतो तसा तयार होतो आणि मध्ये होल पण मस्त असा येतो. कधी कधी आपल्याला हे जमत नाही म्हणून आपण वडा कधी ट्राय करत नाही, परंतु अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण एकदम सोप्या पद्धतीने वडा तयार करता येईल आणि छान असा वडा तयार होईल. तुम्ही बघू शकता वडे एकदम छान असे तळले गेलेले आहेत. तळत असताना पण आपण गॅस जो आहे तर तो मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. गॅस जो आहे तर तो जास्त फास्ट पण करायचा नाहीये. जास्त फास्ट जर आपण गॅसची फ्लेम जर ठेवली तर वडा जो आहे तो तो बाहेरच्या साईडने लाल होईल आणि आतमध्ये तळला जाणार नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, सारखी कमी जास्त पण करायची नाहीये. आणि वडा जो आहे तर तो सोडत असताना तेलामध्ये जेवढे तेलामध्ये बसेल त्यापेक्षा एखादा वडा थोडासा कमीच टाकायचा, म्हणजे तेल जे आहे तर ते लवकर थंड होत नाही. अशा प्रकारे मी सगळे वडे तयार करून तळून घेतलेले आहेत. वडा दिसायला जसा छान दिसतोय तसाच आतमध्ये पण एकदम छान असा तयार झालेला होता, आतपर्यंत शिजलेला होता आणि एकदम मऊसूद असा तयार झालेला होता. तर आपण जसं हॉटेलमध्ये खातो सेम तसाच वडा घरी पण बनवू शकतो. अशा पद्धतीने आपण ट्राय केला तर तो नक्कीच छान असा तयार होईल. तर आपण एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम्स येत असतील किंवा काही अडचणी येत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती मी आपल्याला काही सोल्युशन सांगितलेलेच आहेत. इथे बघा, मी वडा तयार करताना गाळणीला पाणी लावायचं विसरलेले, तर वडा सुटायला व्यवस्थित सुटला गेला नाही आणि यानंतर पाणी लावून वडे सोडलेले तर वडे जे आहेत तर ते एकदम पटपट सुटतात. तर हा फरक इथे असतो. त्यामुळे गाळणी जेव्हा वापरतो अगोदर आपण वडा तयार करताना गाळणीला पाणी लावून घ्या आणि त्यानंतरच वडे तयार करा. एकदा पाणी लावल्यानंतर चार पाच वडे आपण सहज करू शकतो. अशा प्रकारे मी इथे सगळे वडे तळून तयार केलेले आहेत. मी सांबर बनवताना पण कुकरमध्येच बनवलेला आहे, जरा वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे, परंतु एकदम छान असं तयार होतं. त्यामुळे आपण नक्की ट्राय करा. आणि वडे पण आपले सगळे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता छान असा कलर आलेला आहे, हॉटेल सारखे दिसत आहेत, तसेच खायला पण सेम होते. दाबल्यानंतर एकदम कापसासारखे मऊ आहेत, आतमधून पण सेम तसेच आहेत. आतमध्ये पण पूर्ण शिजले गेल्यामुळे ते खाताना असे कडक वाटत नाहीयेत किंवा जड वाटत नाहीयेत, एकदम मऊ असे तयार झालेले आहे. सांबर सोबत त्याची टेस्ट एकदम छान येते. तर आपण एकदा नक्की ट्राय करा. आपलं सांबार पण रेडी झालेलं आहे. एकदम हॉटेलमध्ये जसं सांबार असतं त्यातच तसंच टेक्स्चर याला आलेलं आहे. तर आपण अशा प्रकारे सांबार पण ट्राय करा. थोडीशी वेगळी पद्धत मी वापरलेली आहे, परंतु सांबार छान तयार होतो.
माझी ही रेसिपी आपल्याला आवडली तर आपण बाकी लोकांपर्यंत पण पोहोचवा आणि नक्कीच एक लाईक द्या, म्हणजे मला पण थोडासा कॉन्फिडन्स भेटतो. सबस्क्राईब पण करा. आपल्याला जर रेसिपी आवडत असेल तर तसं कमेंट करून पण सांगा. माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.